सोशल मीडियावरती कधी कोणता व्हिडिओ व्हायरल होईल हे सांगता येत नाही. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतात. असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अगदी मृत्यूच्या दारात होता, पण म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ नाही, याचा प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. मृत्यू कोणालाही कुठेही कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झाले. मात्र काही जण मृत्यूच्या दारातून माघारी येतात. एक व्यक्ती लॉन्ड्रीमध्ये येतो आणि कपडे घेतो. कपड्यांच्या दोन तीन पिशव्या त्याच्या हातात आहेत. या पिशव्या घेऊन तो व्यक्ती लॉन्ड्रीच्या बाहेर जाण्यासाठी निघतो. मात्र दोन्ही हातात पिशव्या असल्यानं त्याला दरवाजा उघडण्यास अडचण येते. यावेळी तो पायाने दरवाजा उघडतो आणि बाहेर पडतो. त्या क्षणी लॉन्ड्रीच्या आतमध्ये एक वॉशिंग मशीनच्या भयानक स्फोट होतो आणि संपूर्ण लॉ लॉन्ड्रीमध्ये आग लागते. तो व्यक्ती लॉन्ड्रीच्या बाहेर पडलाय आणि स्फोट व्हायला अशी परिस्थिती होते. हा व्यक्ती थोडक्यात बचावला.